हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. कौन लड़ेगा? हम लड़ेंगे. कौन लड़ेगा? हम लड़ेंगे. हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा विजय असो. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा विजय असो.
राहाता तालुक्यातील वीज वितरणाचे कर्मचारी यांनी 2 दिवसाचा संप पुकारला आहे. कंत्राटदार विरहित रोजगार मिळावा तसेच महावितरण कंपनीमध्ये NAMRमध्ये सामील करावा यासह विविध मागण्या मान्य कराव्यात यासाठी महावितरणाचे कर्मचारी यांनी 2 दिवसासाठी संप पुकारला आहे. लवकरात लवकर मागण्या मान्य न झाल्यास 5 मार्चपासून बेमुदत संप पुकारणार असल्याचा इशारा महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी पुकारला असून संबंधित अधिकाऱ्याला निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यातील कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना कृती समिती 2024 आम्ही संप याच्यासाठी पुकारलेला आहे 48 तासासाठी का आम्हाला कंत्राटदार विरहित रोजगार मिळावा आणि महावितरण कंपनीमध्ये NMR म्हणून आम्हाला समाविष्ट करावं, ही आमच्या प्रमुख 2 मागण्यांसह अजून 17 मागण्या आमच्या आम्ही याचं निवेदन माननीय अधीक्षक अभियंता अहमदनगर यांना, जिल्हाधिकारी कार्यालय, त्यानंतर SP office इथं आम्ही 9 फेब्रुवारी 2024ला निवेदन दिलेलं आहे. आणि आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही 5 तारखेनंतर बेमुदत संपाची घोषणा केलेली आहे. आमच्या संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष निलेश खरात साहेब यांच्या निवेदनानुसार व मार्गदर्शनाखाली आम्ही हे आंदोलन करत आहोत. त्यानंतर या आंदोलन हे महाराष्ट्रभर असून महावितरण, महानिर्मिती व महापारेषण या सर्वच कंपन्या या आंदोलनामध्ये म्हणजे जवळपास 42,000 कंत्राटी कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आता ह्या आंदोलनाची दिशा आता आमचे केंद्रीय सचिव हे काय ठरवतील त्याप्रमाणे पुढे हे आंदोलन चालू राहील.
News17साठी अजय जाधव, राहाता.